नमस्कार मित्रांनो. मित्र हो, मी एका लहानशा खेड्यात राहतो. आमचे गाव खूप लहान व ताप तापी नदीकाठी आहे, अंमळनेर तालुक्यात. आमच्या गावात मुकेश व व नरेश या दोन मित्रांची ही गोष्ट आहे. हे दोघे तरुण पंचवीस सव्वीस वर्षाचे. मुकेश व नरेश दोघी नेहमी नवीन नवीन गोष्टी शिकणे व नवीन काहीतरी करून जगाला आम्ही तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कसे श्रेष्ठ आहोत हे सिद्ध करणारे होते. ते दोघे जोडीने कुठला ना कुठला व्यापार करून पैसा कमवत असत. त्यामुळे आम्ही खूप मोठे व्यापारी आहोत. तुम्हाला का समजते व्यवसाय कसा करायचा? बुद्धी लागते व्यवसाय करायला. आमच्याजवळ बुद्धी व चलाखी आहे, आम्ही काहीही करू शकतो, असे ते नेहमी म्हणत. दोघांना कुठून तरी कुणीतरी त्यांना भेटले व सांगितले की रुचकिनीचे झाड म्हणजे रुईचे झाड ते असते, तिला सिद्ध केले की ती व्यापारात खूप फायदा करून देते, धनसुद्धा खूप देते. त्याचा विधिमार्ग अतिशय सोपा आहे. त्यांना एक एकाने सांगितले त्याप्रमाणे विधिमार्ग त्यांना माहिती झाला. इतका सोपा मार्ग असूनसुद्धा लोक का रुचकीन सिद्धी करत नाही, रुई सिद्धी करत नाही? जाऊ द्या, आपल्याला काय करायचे, लोक मूर्ख व आळशी आहेत, आपण ही संधी सोडायची नाही. मग त्यांनी रुचकीन सिद्धी करायचे ठरवले. दूर जंगलात तापी नदीच्या खोऱ्यात एक दरीत त्यांनी एक रुचकिनीचे झाड शोधले. हे झाड लाल फुल असणारेच पाहिजे, म्हणजे लाल म्हणजे जांभळ्या रंगाचे फुल असतात, जांभळ्या रंगाचे फुल असणारेच झा रुचकिनीचे झाड पाहिजे, पांढरी फुले नको. ते पांढरे फुलं जे असतो ते झाड गणपतीचे झाड असते. गावापासून दूर त्यांनी ते झाड असे पाहिले, पण ज्या झाडाला जांभळी फुलं येतात तसं त्यांनी झाड बरोबर शोधलं आणि तसंच ते झाड त्या रुचकीन सिद्धीसाठी पाहिजे नव्हतं, त्यांना ते सापडलं. गावापासून दूर त्यांनी ते झाड असे शोधले की त्या ठिकाणी लहानशा दरीत कोणालाच दिसणार नाही. आता गावाला लागून भरपूर झाडं होती, पण दूरचे झाड बरे, नको कुणी बघायला नको. रुचकीन सिद्धी एकदम सोपा मार्ग त्यांना माहिती झाला. आता तो मार्ग म्हणजे असा होता की भर दुपारी बारा वाजल्यानंतर जंगलात उघड्यावर शौचास जायचे, म्हणजे संडासाला जायचे व सोबत पत्र्याच्या डब्यात पाणी न्यायचे, त्याला टमरेल म्हणतात. ते पाणी उरेल, ते उरलेले पाणी म्हणजे त्या डब्यात उर जे उरलेले पाणी असेल टमरेलमध्ये, त्या डब्याला टमरेल म्हणतात, त्या टमरेलमध्ये जे पाणी उरलेले असेल ना तेच पाणी झाडाच्या बुंध्यावर टाकायचे.
रुचकिनीला दुसरे पाणी चालत नाही, सिद्ध करायचे असेल तर तेच पाणी लागतो. ते शौचात जाताना जे पाणी उरतो टमरेलमध्ये ते पाणी त्या झाडावर टाकायचे व हात जोडून प्रार्थना करायची, ही रुचकीन माते प्रसन्न हो, मला धन दे, व्यापारात खूप फायदा होऊ दे, असे नियमित म्हणायचे. व अमावस्येपासून एकवीस दिवस खंड न पडता तिला रोज पाणी द्यायचे. असे पाणी दिले की ती प्रसन्न होते व प्रकट होऊन खूप धन देते व नेहमी व्यापारात खूप फायदा करून देते. असा त्यांना विधी मार्ग माहिती झाला. किती सोपा मार्ग, मंत्र नाही तंत्र नाही काहीच नाही. कमाल आहे, एवढा सोपा मार्ग जर भरपूर धन मिळतो तर काय करायला हरकत काय. मग ते दोघांनी ठरवलं की हे विधी मार्ग करायचाच. मग काय, दोघांनी निश्चय केला व कुणालाच माहिती पडू द्यायची नाही. अमावस आली, दोघं मित्र भर दुपारी पाण्याचे टमरेल भरून, म्हणजे पाण्याच्या पत्र्याच्या डब्यात भरपूर मोठा डबे घेतले त्यांनी, त्यात पाणी भरलं व त्या गावापासून दूर दरीत गेले. संडास झाल्यावर ते पत्र्याच्या मोठ्या डब्यात म्हणजे टमरेलमध्ये जे पाणी उरले ते त्यांनी त्या रुचकिनीच्या झाडाच्या बुंद्यावर टाकले व प्रार्थना केली की रुचकीन माते प्रसन्न हो, आम्हाला व्यापारात विपुल धन दे, धनाच्या वर्षाव कर. व त्या रुचकिनीच्या झाडाला खेटून एक मोठा दगड होता, बस त्या झाडाच्या समोर बाजूला दगड होता तो, आणि त्याच्यासमोर ते बसले. आता हे झाड म्हणजे डोंगर दरीत ते झाड होते, कोणीही त्यांना तिथे पाहू शकले नाही. ही प्रार्थना आटोपले की मागे वळून न बघता सरळ घरी परत यायचे. झाला पहिला दिवस ठरल्याप्रमाणे सर्व विधी झाला, ते खूप खुश झाले. मग रोजच ते भर दुपारी बारा वाजता जाऊन रुचकिनीच्या झाडाला पाणी द्यायचे, त्याच्यावर प्रार्थना करायचे. असे नेहमीच त्यांनी चालू ठेवले. भर दुपारी जायचे, शौचास उघड्यावर जायचे, ते टमरेलमध्ये जे पाणी उरेल ते पाणी त्या झाडाला टाकायचं आणि प्रार्थना करायची. बस, किती सोपा मार्ग. ते एकदम खुश झाले. असे एकवीस दिवस कसे निघून गेले त्यांना समजले नाही. आता एकविसाव्या दिवशी काय झालं, शेवटच्या दिवशी त्यांनी पाणी दिलं आणि प्रार्थना केली, बसून राहिले. त्यांना वाटलं की आता रुचकीन माता प्रसन्न होईल, बघूया कसं होतं. भर आता दरीमध्ये भर दुपारी एकदम शांतता होती. अचानक त्यांना पैंजणाचे आवाज ऐकू येऊ लागले, घुंगराचे आवाज आले. ते दोघे एकदम दचकले, इकडे तिकडे पाहू लागले. सर्वीकडे शांत वातावरण होतं, दरीत बरीच झाडे होती. ते एकदम शांत बसले. बापरे, पैंजणाचा आवाज आणि घुंगरूचा आवाज येतो, कसं काय तो कुठून येतो, आजूबाजूला कोणी आलं का काय? शांत बसले. परत आवाज थांबला, परत पैंजणाचा आवाज आला व घुंगरूचा पण आवाज येऊ लागला. ते एकदम दचकले. नरेश म्हणाला, मुकेश, मला वाटते कोणीतरी बाई माणूस शेण गोळा करायला किंवा काट्या सरपण गोळा करायला आलेले दिसतात.
चल पटकन, त्या आपणास पाहून घेतील. मुकेश म्हणाला, अरे पण सरपण गोळा करणाऱ्या बाया बायांजवळ एवढे आवाज करणारे पैंजण असतात का? किती सुंदर आवाज येतोय आणि शक्यच नाही. तेवढ्यात परत त्यांना आवाज आला, पैंजणाचा आवाज, घुंगरूचा आवाज अगदी हळूहळू जवळजवळ. दचकून आजूबाजूला पाहिलं. नरेश म्हणाला, मुकेश पळ. तो नाही रे थांब, कोणी बघूया. आजूबाजूला बरीच झाडं, आजूबाजूला पाहिलं. आता एकदा जर आपण मागे घराकडे पळालो तर परत मागे वळून बघताच येत नाही. मग तो म्हणतो, थांब गप्प बस. आणि हळूच आवाज आला, येऊ का, येऊ का? बापरे, स्त्रीच्या आवाजात येऊ का, येऊ का? चुन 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 ऐकलं पैंजणाच्या आवाजात. हो बापरे, दोघे एकदम दचकले. मुकेश मग नरेशने काय केलं, मुकेशचा एकदम हात धरला व म्हणाला, पळ लवकर घरी, कोणीतरी आपणास पाहिले आहे. असे म्हण म्हणताच दोघे उठले आणि गावाच्या दिशेने पळतच सुटले. पण एवढं बरं की पळताना त्यांनी ते टमरेल उचलून घेतले आणि तसेच पळाले. सारखे पुढे धापा टाकीत पळत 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 आले, धापा टाकीत उभे राहिले. कारण मागे वळून पाहायचं नाही म्हणून तिथंच उभे राहिले. काय करायचं? मागे परत घुंगरूचा आवाज ना पैंजणाचा आवाज येतो. हो बापरे, कोणीतरी स्त्रियांनी आपल्याला पाहिलेले, पळा. दोघांनी एकमेकाच्या हात धरला, पुन्हा इतक्या वेगाने पळाले घरीच डायरेक्ट. गावा लागलं, गाव लागताच तो आवाज बंद झाला. मग ते पुढे हळूहळू चालत घरी निघून गेले, धापा टाकत घरी निघाले. घरी निघून गेले. नेमके एकवीस दिवस पूर्ण होतात, अशी काय बाधा आली? जाऊ द्या, दुसऱ्या दिवशी जाऊ द्या, जे होईल ते. मग दुसऱ्या दिवशी ते परत दुपारी बारा वाजता बरोबर तिथं पोचले. दोघांनी विचार केला, जोपर्यंत रुचकीन माता आपणास दर्शन देऊन धन देत नाही व व्यापारात खूप धन मिळवून द्यायचे वचन देत नाही, तोपर्यंत खंड न पडता विधी मार्ग चालूच ठेवायचा. किती सोपा मार्ग आहे, बस मंत्र तंत्र काहीच नाही. बस त्यांनी आजूबाजूला सर्व परिसर पाहून घेतला. कालप्रमाणे आज तर कोणी स्त्रिया सरपण गोळा करण्यास, शेण गोळा करण्यास आले तर नाही झाले. मग त्यांनी आजूबाजूला संपूर्ण परिसर पाहिला, कोणीच दिसलं नाही. बस मग त्यांनी आपला नेहमीप्रमाणे टंबलमध्ये जे पाणी उरले शौचात झाल्यानंतर, तर ते पाणी त्यांनी रुचकीन मातेला बुंदाजवळ टाकले व प्रार्थना केली. प्रार्थना आठवलं, त्यांनी आजूबाजूला कोणीच नव्हते. त्यांना हायसे वाटले. मुकेश म्हणाला, आता बावीसावा दिवस नक्कीच रुचकीन माता दर्शन देईल. ते तिथेच समोर बसून राहिले व प्रार्थना करीत राहिले. मग आणि अचानक जोरजोरात असं श्वासोश्वासाचा आवाज आला व कोणीतरी धापा टाकतोय. बापरे! त्यांनी दचकून आजूबाजूला पाहिले, कोणीच नव्हते. आणि अचानक त्यांना पुन्हा आज पैंजणाचा आवाज व घुंगरूंचा आवाज ऐकू आला. हो बापरे, आज पण कोणी आलं का काय? नरेश म्हणाला, अरे बापरे, काल आपल्याला कोणीतरी पाहिलंय म्हणून आपल्यावर त्यांनी पाळत ठेवलेले, त्यास बाया नक्की आपल्याला आता पकडतील. अरे पळ पळ.
पण ते दोघं घाबरले. परत त्यांनी आपले टमरे उचलले, धूम पळाले गावाच्या दिशेने. आता घरी पोचले. आता त्यांना वाटलं आता काय करायचे, नेमकं एकवीस दिवस पूर्ण झाले, आज बावीसावा दिवस होता, नेमकं कोण टपकतो तिथं आणि कोण असा त्रास देतोय आपल्याला. मग त्यांनी काय केलं, ज्यांना त्यांनी माहिती दिली होती त्याच्याकडे गेले, त्याला भेटले. पण त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला नाही की आम्ही स्वतः रुस्किन सिद्धी करतोय वगैरे असं काही सांगितलं नाही. आणि सहज विचारले की रुस्किन प्रसन्न झाली, आता तू सांगतो त्याप्रमाणे आम्ही रुस्किन सिद्धी जर केली आणि जर रुस्किन प्रसिद्ध न झाली तर कसं समजायचे? त्यांनी सांगताच त्या व्यक्तीने सांगितलं, ते म्हणाले की बघा, रुस्किन एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर रुस्किन सिद्ध झाली असे कसं ओळखायचं, तर अगदी सोपं मार्ग असतो. अगोदर घुंगराचा आवाज येतो, पैंजणाचा आवाज येतो, येऊ का येऊ का असा आवाज येतो. तर घाबरायचे नाही, समजायचे की रुस्किन माता झाली बस. आणि मग काय, लगेच प्रार्थना करायची हात जोडून आणि म्हणायचं की मग आता प्रसन्न हो, प्रकट हो, बस. दुसरं काय, आणि मग जे मागायचं ते मागून घ्यायचं. त्या व्यक्तीने विचारलं नरेशला आणि मुकेशला, काय रे तुम्ही सर्व विधी मार्ग मला विचारताय, तुम्ही खरंच केली काही का, तुम्ही करताय तो रुस्किन सिद्धी? त्याने नाही नाही तसं काही करत नाही आम्ही, परंतु विचारून घेतो बा, पूर्ण माहिती असायला हवी बस. त्या व्यक्ती सांगितलं अतिशय सोपा मार्ग आहे, असा आहे बा, बस. मग नंतर दोघं लगेच घरी निघून आले. त्यांना खूप आनंद झाला, अरे वा, आपल्याला आता पूर्ण माहिती झालेली आहे. फक्त ज्यातनंही आपल्याला माहिती दिली त्याला सांगायचं नाही की आपण स्वतः प्रयोग करतोय आणि आपल्याला आता भरपूर धन मिळेल. ते एकदम खुश झाले आणि त्यांना आता पश्चाताप झाला की अरे बाबा, आपल्याला हे पूर्ण आपण माहितीच घेतली नव्हती आता, आणि आता आपल्याला पूर्ण माहिती मिळालेली आहे, आता आपल्याला नक्कीच धन मिळेल. आणि त्यांनी सांगितलं की रुस्किन माता प्रसन्न झाल्या, तिच्याकडून भरपूर धन मागून घ्यायचे, तिच्याकडून वचन घेऊन घ्यायचे की आयुष्यभर आम्ही तुला नियमितपणे पाणी देऊ, तूसुद्धा आम्हाला आयुष्यभर साथ दे आणि भरपूर धन संपदा प्रदान कर, भरपूर धन देत राहा, व्यापारात यश मिळू दे, बस. असं तिच्याकडून बी वचन घ्यायचं आणि आपणही वचन द्यायचं की आम्ही नियमित आयुष्यभर तुला हे पाणी देऊ, कारण हेच पाणी रुस्किन मातेने खूप प्रसन्न होते. झालं, आता आपल्याला परफेक्ट माहिती मिळाली. मुकेश व नरेश दोघांना आनंद झाला. विनाकारण आपण घाबरत होतो, रुस्किन माता आपणाला प्रसन्न झाले आहे. मग काय, दुसऱ्या दिवसापासून त्यांचा विधिमार्ग सुरू झाला. विधिमार्ग सुरू झाला, त्यांनी रुस्किनला पाणी दिली, प्रार्थना दिली, पण कुठलाच आवाज आले नाही. दोघं खूप चिकट व महत्त्वाकांक्षी होते. त्यांना वाटले दोन्ही वेळेस आपण पडून गेलो म्हणून असे झालेस, माता आपल्यावर रुष्ट झाली आहे, नाराज झालेली आहे. पण दोन वेळेस मातेने आपल्याला दर्शन देण्याच्या अगदी योग आला आणि आपण पळून गेलो. मग आता आपलं ती नाराज झालेली आहे, कदाचित उशीर लागेल म्हणून ती तिथं बराच वेळ बसून राहिले. एक तास झाला, दोन तास झाला, पण काहीही कुठंच काही आवाज आला नाही आणि काही नाही. मग ते कंटाळले, जाऊ द्या, आता आपण हा प्रयोग चालूच ठेवायचा. एखाद्या वेळेला कंटिन्यू प्रयोग चालू ठेवला तर पुन्हा माता आपल्याला दर्शन देईल. झालं. मग त्यांनी तो प्रयोग चालूच ठेवला. पाच सहा दिवस झाले असेल, म्हणजे बरोबर एक महिना झाला. परत अमावस्या आली. मागच्या अमावस्याला आपण हा प्रयोग सुरू केला होता, आता ही अमावस्या परत येऊन गेली. चला, या अमावस्येपासून आपण कंटिन्यू पाणी द्यायचं, म्हणजे कदाचित अमावस्येपासून सुरू केल्यावरच एकवीस दिवस पूर्ण झाले खरंच रुचकीन माता प्रसन्न होत असेल. चला, आजपासून आपण नियमित प्रयोग चालूच ठेवू, पूर्ण एकवीस दिवस करू. एकवीस दिवस काय, जोपर्यंत माता प्रसन्न होत नाही तोपर्यंत चालूच ठेवू प्रयोग. किती सोपा मार्ग आहे. बस दोघांनी निश्चय केला आणि त्यांनी दोघांनी निर्णय घेतला की कित काही झालं, जोपर्यंत माता प्रसन्न होत नाही तोपर्यंत आपला हा प्रयोग साधा सोपा सरळ प्रयोग चालूच ठेवायचा. किती दिवस लागो, किती महिने लागो, बस. मग त्यांनी प्रार्थना वगैरे केली, टमरेलचे पाणी रुचकीनच्या झाडाच्या बुंद्यावर टाकले, प्रार्थना केली व समोर बसून राहिले. बराच वेळ गेला असेल. तेवढ्यात त्यांना पैंजणाचा आवाज ऐकू यायला आला व घुंगरूचा पण आवाज आला. दोघे एकदम खुश झाले. आली आली माता आली असे म्हणून ते पटकन उठले व इकडे तिकडे पाहू लागले. पण पण ह्या वेळेला मात्र ते पळाले नाही. आता आवाज एकदम जोडून येऊ लागला. त्यांनी त्यांनी डोळे विस्फारून पाहिले. आता आवाज तर एकदम रुस्कुनीच्या झाडापासून जवळच येत होता. झाडाच्या अगदी बुंद्याजवळ पैंजणाच्या घुंगरूचा आवाज यायला लागला. बापरे, ते झाडापासून थोडंसं अंतरावरच बसलेले होते. ते पाहतात तो अचानक बुंद्याजवळून जो दगड होता त्या दगडाच्या खालून बरोबर आणि झाडाचा बुंदा अगदी दगडाला खेटून होता, तिथून एकदम धूर यायला लागला. दोघे दचकले, डोळे विस्फारून पाहू लागले. बापरे, काय हा चमत्कार. आणि तिथूनच घुंगरूचा आवाज आणि पैंजणाचा आवाज येत होता आणि हळूहळू हळूसं धूर यायला लागला आणि आवाज आला, येऊ का, येऊ का? स्त्रीचा आवाज. बापरे, ते एकदम खुश झाले. माता प्रसन्न झाले आपल्यावरती. मुकेश लगेच म्हणाला, माते लवकर ये, माते लवकर ये, आम्ही तुझीच वाट पाहतोय. बस असं म्हणताच तो जोरात त्या झाडाच्या बुंद्याजवळ असं जोरात धूर निघायला लागला जमिनीतून आणि असं धूर हळूहळू हळू खूप मोठा धूर यायला लागला. आता दुपारचे एक दीड झाले असतील, उन्हाळ्याचे दिवस होते. दोघे घाबरून गेले, डोळे विस्फारून पाहत होते. दोघांनी हात जोडून मातेला प्रार्थना सुरू केली, हे माते प्रसन्न हो, आम्ही दोन वेळेस तुला ओळखले नाही, पळून गेलो, क्षमा कर, प्रसन्न हो. असं म्हणतात तेवढा त्या धुराचा खूप मोठा ढग झाला व त्या शे शेजारच्या मोठ्या दगडावर एक लाल साडीवर भरपूर दागिने घातलेली देवीसारखी माता दिसू लागली. त्यांनी वर बघता ते दचकले, कारण तिचा आकार खूप मोठा होता.
पण चेहरा खूपच भयानक व केस मोकळे, मोठाले डोळे. तिने लगेच दात विस्कटून हसणे सुरू केले. व बापरे, लाल भडक तोंड, जीभ. म्हणाले, पोरांनो, तुम्ही मला पाणी देऊन प्रसन्न केले आहे, बोला काय पाहिजे? व खदखदा हसू लागली. तिचे ती रूप पाहून दोघे एकदम इतके घाबरले की विचारूच नका. दोघांनी मेकां दोघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडले, कारण ते उभे होते आणि ते मातीचा आकार तर खूप मोठा होता, ती दगडावरती उभी होती. ओ बापरे. नरेश म्हणाला, ही तर देवी नाही. मुकेश, अरे बाबा, ही देवी नाही, देवी नाही, ही राक्षसीन दिसते, राक्षसीन आहे, किती धिप्पाड. मुकेश म्हणाला, अरे हो खरंच, ही माता नाही, ही तर राक्षसीन दिसते, राक्षसीन. आता ती खदखदा हसू लागली. आता तिचा भयानक आकार, अवतार आणि रूप खूप मोठं होतं, यांच्यापेक्षा खूप उंच आणि धिप्पाड. ते थरथर कापून तिच्याकडे पाहत होते. बापरे, ही देवी माता आहे का कोण आहे? राक्षसीनच आहे नक्कीच. मुकेश म्हणाला, खरंच नरेश तू म्हणतो बरोबर आहे, ही राक्षसीन आहे, राक्षसीन. ते घाबरून हात जोडलेले त्यांचे हात तसेच थरथर कापत ते उभे होते. आणि ती माता म्हणाली, बोला मुलांनो, तुम्हाला काय पाहिजे? पण तिचे राक्षसासारखे रूप, डोळे, टपोरे डोळे, चेहरा पाहून ते दोघं इतके घाबरले की एकदम किंचाळून ते मागे सरकले. आता रुस्किनचा आकार खूप मोठा होता आणि ते हसून त्यांच्याकडे पाहत होती आणि हसत होती. ते मागे मागे सरकले आणि मुकेश न नरेश दोघां इतके घाबरले होते. नरेश म्हणाले, नाही नाही मुकेश, पळ पळ, ही माता नाही, राक्षसी नाही, काय पाहिजे विचारते ना, आपल्यालाच खाऊन टाकीन, अरे पळ. मुकेश म्हणाला, खरंच राक्षसी नाही, पळ पळ. दोन इतके घाबरले आणि पटकन पाठीमागे वळले आणि पळतच सुटले. या वेळेला त्यांनी ते टमरेल वगैरे तिथे त्यांना भानच राहिलं, ते तिथंच विसरले आणि पळतच सुटले गावाच्या दिशेने. आता ते दोघे पळत होते, पण पाठीमागून हसण्याचा आवाज येत होता मोठमोठ्याने, अरे थांबा पोरांनो, थांबा पोरांनो, तुम्हाला धन पाहिजे ना, मी देते, थांब थांब. यांना इतके घाबरले होते की यांना वाटलं बापरे नको ते धन बिन, आता आपलं जीव वाचून हेच महत्त्वाचे. हा कशाचं काय, एकदम घाबरून जोरात पळतच सुटले. भर दुपारचं कडक ऊन, चपलासुद्धा तिथंच ते बाजूला काढून ठेवलेल्या होत्या, त्या चपलासुद्धा विसरले. हात पायात काटे टुचत होते, जमीन तापलेली, पण तसेच ते पळतच सुटले. धापा टाकत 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 पळाले आणि मागून अगदी हसण्याचा आवाज आणि थांबा थांबा पोरांनो, तुम्हाला धन पाहिजे ना, घ्या, धन पाहिजे ना, घे घे, किती पाहिजे धन घे, कशाचे धन घ्यायला थांबतील, असे पळतच सुटले. कारण ते घाबरून गेले होते. त्यांना असं वाटलं की हे माताच नाही, ही राक्षसी नाही.
गावाच्या वेशीपर्यंत आले आणि अचानक त्या हसण्याचा आवाज आणि पाठीमागून कशाचा आवाज आला नाही. बस त्यांना वाटलं हायसे वाटलं, ते एवढे थकले होते की एकमेकांच्या हात धरून मग हळूहळू चालायला लागले. त्यांनी त्यांना खूप बोलतासुद्धा येत नव्हतं. बापरे, मोठा संकट बसलं, तसं गाव लागलं व आता काहीच आवाज येत नाही. तसेच तसे घाबरून ते पुढे आले. पुढे येता घराजवळ येताच ते जमिनीवर धाडकन पडले आणि बेशुद्ध झाले. बाप, घरातले लोक आले, बरेच लोक धावून आले. त्यांनी त्यांनी तोंडावर पाणी वगैरे मारलं, घरात नेलं. थोड्या वेळाने ते शुद्धीवर आले. त्यांना विचारलं काय झालं? मग त्यांनी मात्र काही सांगितलं नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही की नाही तिकडे गेलो होतो, तरीच आम्हाला तिथं राक्षसीण दिसली. खरं कारण काय खरं ते सांगितलंच नाही, कोणाला सांगितलं नाही. आता सांगणार कसे? गुप्तरीतीने ती साधना केली होती. आता ती साधना अघोरी होती, काय होतं खरं कोण कोणालाच माहिती नाही, कोणालाच समजलं नाही. मग आणि तापही आलेला आहे. मग मग लोकांनी विचारलं, नक्की सांगा काय झालं, तुम्ही काही भूताटकी वगैरे पाहिली का? मग ते घाबरले. मग त्यांनी सांगितलं की आम्ही असंच पाहिलं आहे. मग त्यांना गावातल्या लोकांनी काय चांगल्या मांत्रिकाला दाखवलं. मांत्रिकाने सांगितलं की अशी कुठं सिद्धी करायची असते का, अशी कोणत्या पद्धतीने तुम्ही अघोरी सिद्धी करायला गेले असता काही अशी, आणि कुठली सिद्धी करायला मंत्र असतात, काहीतरी व्यवस्थित तंत्र, हे असं काय तुम्ही कोणतं कोणी सांगितलं तुम्हाला? यांनी सांगणाऱ्याचे नावच सांगितलं नाही आणि गप्प बसले. त्या दिवसापासून त्यांनी असं काही सिद्धी करायचा प्रयत्न केला नाही. मग मांत्रिकाने त्यांना ताईत वगैरे करून दिला. बस, मग त्यां आठ दिवसानंतर त्यांची तब्येत एकदम चांगली झाली, भीती पण गायब झाली आणि त्यांनी न पक्का निर्णय घेतला की याच्यापुढे असं काही धन मिळवण्यासाठी असं कुठल्याही अघोरी मार्गाने किंवा कोणी काही सांगितलं तर त्या मार्गाने जायचं नाही. विनाकारण आपण संकटात सापडलो तो काय होतं आणि काय नाही. अशी कोणती सिद्धी होती की मंत्रतंत्र नाही, काही नाही, इतक्या सोप्या मार्गाने कोणी देव की कोणी काही प्रसन्न होईल का, कोणती देवी प्रसन्न होणार? मित्रांनो, दोघांनी त्याच्यानंतर रुचकीन सिद्धी करण्याचा हिंमतच केली नाही. आता ती रुचकीन सिद्धीचे अनेक मार्ग असतील, मिळते असेल, परंतु यांना जो अनुभव आला का तो खरंच योग्य होता का? ती साधना जर चुकीची होती तर मग रुचकीन मातेने त्यांना दर्शन कसं काय दिलं? हा पण मोठा एक प्रश्न होता. सर्वांना तो विचार पडला की जर ही चुकीची माहिती होती तर मग माता त्यांना दिसायला नको होती. पण जाऊ द्या, जे असेल ते. आपण ते एवढे घाबरले होते की त्यांनी त्या दिवसापासून ते मुकाट्याने आपापला व्यापार करून पोट भरू लागले. अचानक धन मिळेल असं मार्गाच्या प्रयत्नात अशा मार्गाने जायचीच नाही बुवा असं त्यांनी निश्चय केला. त्यांना आलेला अनुभव त्यांनी सांगितलं की असं काही चुकीची माहिती मिळाली तरी असं काही गोष्टी करायच्या नाही बुवा, आणि कुठल्याही मला असं चुकीच्या अपूर्ण माहितीने, कुठलाही पुरावा नाही, अपूर्ण माहितीने काही करण्याचा प्रयत्न करू नये, असं त्यांनी लोकांना सल्ला देणं सुरू केलं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकर, तोपर्यंत गुड बाय.